पाहिजे होता ना या लाडक्या बहिणी आहेत आमच्या. हो, आरती करल्या नुसतं ओवाळी द्या. नारळ द्या. आधी बायदास बोका येऊ आणि ना घर एक महिना एक महिना आता ताजे आले.
अनिल दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा.
प्रचार आता ग्रामीण भागात सुरू झाला आहे.
नाही नाही मुळामध्ये ग्रामीण भागामध्ये आता प्रचार माझा सुरू झालेला आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही. मी वर्षभर अभ्यास करून परीक्षेला जाणारा माणूस आहे, त्याच्यामुळे अनेक तीस वर्षापासून सातत्याने हा प्रवास असाच असतो. हे कॅज्युअल आमचं आत्ता फिरणं आहे, त्याच्यामुळे प्रवास आत्ता प्रचार सुरू होण्याचं काही कारण
आप- आपल्या मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये बंडखोरी झाली आहे, काय बघता तुम्ही?
दादा दादा
नाही. बंडखोरी ही म्हणताच येणार नाही. मुळात भारतीय जनता पार्टीचा समोरचा असलेला अपक्ष उमेदवार हा कधीच नव्हता, केवळ फक्त योगायोगाने मागच्या वेळी तिकीट मिळालेलं होतं. त्यामुळे बंडखोरी हा विषय माझ्या दृष्टीने काही महत्त्वाचा नाही आहे. आणि पक्षाच्या माध्यमातून त्यांना जरी उमेदवारी मिळाली म्हणून सदस्यत्व असल्याचं ते भासवतात, पण ते प्राथमिक सदस्य भारतीय जनता पार्टीचे आजपर्यंत कधीही नव्हते. त्यामुळे त्यांची अकालपट्टी ही पक्षातून जवळपास प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितल्यानुसार झालेली.
दादा.
प्रश्नच उद्भवत नाही की ज्या पद्धतीने महायुतीच्या माध्यमातून जे काही आता शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून असेल, युवकांच्या दृष्टिकोनातून असेल, जे निर्णय घेतले आणि ते तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांना ते फायद्याचे असल्यामुळे जनताच आता ही निवडणूक स्वतःच्या हातात घेते. नेरे फेक नेरेटिव्ह सेट करण्यासाठी कुठेतरी महाविकास आघाडी आता अपयशी होताना दिसते. पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तेवीस तारखेनंतर महायुतीचं सरकार बसलेलं दिसेल.